वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीसंदर्भात शिवसेनेने आज उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. नगराध्यक्षपद आणि इतर नगरसेवक यांचे उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केलेले आहेत. या संदर्भामध्ये आपल्याशी बोलण्यासाठी शिवसेनेचे नेते निलेश गंधे हे आहेत. मी त्यांना काही प्रश्न विचारतो की या निवडणुकीमध्ये शिवसेना म्हणून तुम्ही कशा पद्धतीने रिंगणात उतरला आहात आणि उमेदवारी अर्ज तुम्ही कोणाकोणाचे भरले आहेत साधारण?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं पक्षप्रमुखांच्या आदेशानं उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, उपनेते विश्वासजी थडे, जिल्हाप्रमुख कुंदनजी पाटील, सहसंपर्क प्रमुख सोन्याशेठ पाटील व सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आज इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरला. उद्याही दिवस आहे अर्ज भरण्याचा. तर जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी सगळ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. पक्षाचा AB form आणि आदेश उद्या आल्यानंतर AB form ज्या याला उमेदवाराला येईल तो अधिकृत होईल आणि बाकीचे आपला अर्ज मागे घेऊन आपण आमचे अधिकृत उमेदवार उद्यापर्यंत संध्याकाळपर्यंत फायनल होतील.
या निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून तुम्ही एकत्र लढण्याचा प्रयत्न करताय, परंतु या महाविकास आघाडीत काही धुसफूस असल्याची चर्चा आहे, तर नेमकी काय स्थिती आजच्या घडीला महाविकास आघाडी म्हणून?
वाड्यातून महाविकास आघाडी होण्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्रयत्न पहिल्यापासून राहिलेला आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही लोकसभेचे खासदार आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभेचे उमेदवार घाटाळ साहेब आणि आता हे नगरपंचायतला आणि जिल्हा परिषदेला पंचायत समितीला निवडणुकांना सामोरे जाताना महाविकास आघाडी झाली पाहिजे या पद्धतीने आमची पावलं आहेत. आणि निश्चितपणे काही जागांवर थोडे मनभेद मतभेद आहेत, पण ते मिटवण्याकडे आमचा कल राहील आणि महाविकास आघाडी कशी होईल यासाठी प्रयत्न असेल.
या निवडणुकीत आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष किती जागांवर नेमक्या जागा लढेल आणि ही निवडणूक कशा पद्धतीने तुम्ही जिंकण्याचा तुमचा प्रयत्न असेल? एकीकडे भाजपसारखा सत्ताधारी पक्ष आणि शिवसेना शिंदे गट आहे, या दोन तुल्यबळ उमेदवारांसमोर आपल्या पक्षाचा निभाव कसा लागणार आहे?
आजपर्यंत वाड्यातील जनतेने शिवसेना वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब या सर्वांवर वाड्यातल्या जनतेचा प्रेम आहे आणि कायमच शिवसेनेचा भगवा झेंडा हा ग्रामपंचायतीवर नगरपंचायतीवर फडकत राहिलेला आहे आणि त्या यापुढेही फडकत राहील. निश्चितपणे आम्ही कोणालाही कमी लेखत नाही. निवडणूक हा एक युद्ध असतो आणि त्याच्यामध्ये जो सर्वांगिणी ज्यांनी ज्यांनी जनतेला वेळ दिला आहे, जनतेचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केले आहेत, ज्यांनी विकास कामांचा प्रयत्न केला आहे, ज्यांना जनतेचा ज्यांच्यावर विश्वास आहे त्यात आम्ही मोडतो. आणि विरोधक जरी असले तरी आम्हीही कार्यकर्त्यांच्या बळावर, वाड्यातल्या जनतेच्या प्रेमावर आणि नगराध्यक्ष गीतांजली कोलेकर मॅडम व तत्कालीन सर्व आमचे नगरसेवक पदाधिकारी यांनी केलेले विकास कामं, उदाहरणार्थ सगळ्यात महत्त्वाची म्हणजे डम्पिंग ग्राउंड हा भेडसावणारा प्रश्न जनतेला होता, कधी आरोग्याची पण त्या हे समस्या निर्माण झाली होती आणि तो प्रश्न डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न स्वतः त्यांची स्वतःची जागा गीतांजलीताईंनी कोलेकर मॅडमनी दिली आणि तो आज धसास लागलेला आहे. सर्वात मोठी समस्या सुटलेली आहे. आणि जे प्रश्न त्यांच्या काळातून काही विकासाची कामं झाली, काही अपूर्ण प्रकल्प आहेत ते पूर्ण करण्याकडे आमचा निश्चितपणे पुढच्या कमिटीचा मानस राहील. आणि निवडणुकीमध्ये आत्ताच निवडणुकीच्या काही काळ अगोदर लोकांना वाढीव घरपट्ट्या कर लादले गेले, त्यासाठी शिवसेना आणि महाविकास आघाडीने मोर्चा काढलेला जनतेने पाहिलेला आहे. हा वाढीव कर लादून जनता आज होरपळते आहे महागाईने आणि त्याचा वाढीव कर लादल्यामुळे जनता त्यासाठी नाखूश आहे. आणि आम्ही निश्चितपणे मोर्चा काढतो तर आम्ही हा आमची ही नवीन आता जेव्हा कमिटी बसेल तर तो वाढीव कर रद्द करण्याकडे आमचा प्रयत्न राहील. त्याचबरोबर वाड्याचा तलाव सुशोभीकरण, वाड्याचा भाजी मार्केटचं सुशोभीकरण, वाड्यातल्या स्वच्छता आणि आरोग्याला प्राधान्य, महिला सक्षमीकरणाला प्राधान्य, आदिवासी पाड्यांकडे जे दुर्लक्ष होत आहे त्याला त्यांच्या सुधारणांकडे प्राधान्य देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. आणि जनतेला आमच्यावर वेळोवेळी आमच्यावर विश्वास ठेवला आहे, प्रेम केलं आहे आणि एका विचारानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्व कार्यकर्ते झटून कामाला लागतील आणि आमचे नगराध्यक्ष आणि आमचे सर्व नगरसेवक आणि महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी नगरसेवक निवडून येतील एवढा निश्चित आम्हाला खात्री आहे. आणि आमचा झेंडा, भगवा झेंडा आज नगरपंचायतीवर फडकेल. धन्यवाद.
तर हे होते शिवसेनेचे नेते निलेश गंधे यांनी पक्षाची भूमिका आणि निवडणुकीसंदर्भात पक्ष कशा पद्धतीने निवडणूक लढणार आहे या संदर्भातली आपली भूमिका विशद केलेली आहे. धन्यवाद.